नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या पुस्तकातील जो छोटासा लेसन आहे The Hare and the Tortoise हा इंग्रजीच्या पुस्तकातील धडा शिकणार आहोत. The Hare and the Tortoise. विद्यार्थ्यांनो, हा जो लेसन आहे तो खूप गमतीशीर आहे आणि सशाला कुठल्या पद्धतीने गर्व होतो आणि तो कासवाशी कशा पद्धतीने वाईट वर्तन करतो, पण नेहमी गर्व केल्यामुळं त्याचं घर खालीच असतं हे आपण तर ऐकतच आलेलो आहेत. तसंच ह्या गोष्टीमधून आपल्याला काहीतरी नवीन असं बोध मिळणार आहे. बघूयात The Hare and the Tortoiseमध्ये आपल्याला काय बोध मिळतो किंवा ही जी स्टोरी आहे ती कशा पद्धतीची आहे. Listen and read aloud. ऐका आणि मोठ्याने वाचा. Once a hare and a tortoise decided to have a race. Once एकदा, hare म्हणजे ससा, अँड अ tortoise आणि कासव, ससा आणि कासव ठरवतात, डिसाइडेड म्हणजे ठरवणे, टू have a race आपल्याला काय करायचे आहे, शर्यत करायची आहे किंवा शर्यत खेळायची आहे असं ते ठरवतात. ससा काय म्हणतो बघा, You are so slow, I am so fast. तो कासवाला काय म्हणतो, You are so slow, तू खूप स्लो चालतोस, हळू चालतोस आणि मी कसा आहे, फास्ट आहे. Let us run a race up to the mango tree. आणि ही जी रेस आहे ही या मँगो ट्रीपर्यंतची रेस असणार आहे. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता की ससा आणि कासव हे दोघं एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला एक आंब्याचं झाड दिसत आहे आणि तिकडे गेलेला एक रस्ता दिसत आहे. तर आता हा जो ससा आहे ना, हा ससा त्या कासवाला म्हणतो की त्या मँगोच्या झाडापर्यंत आपल्याला ही रेस करायची आहे असं कासव बोलतो. ससा त्यावर खूप मोठ्याने फिदी फिदी हसतो, हा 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 असं ससा हसायला लागतो. The race began. The hare ran with long leaps, hop hop hop. बघा, लॉंग लीप्स म्हणजे तो मोठ्या ढांगा टाकत टुनटुन उड्या मारत काय करतो, स्टार्ट करून पळायला लागतो. The tortoise walked slowly, plod plod plod. आणि टॉर्टॉईज काय करतो, हळू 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 चालतो, म्हणजे त्याला अगदी असं दम भरल्यासारखं आणि खूप विचित्र म्हणजे जीवावर आल्यासारखं तो चालतो, डुलत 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 तो कासव काय करतो, चालायला लागतो. The hare came to a carrot patch. बघा आता ससा येऊन कुठं पोहोचलेला आहे, कॅरेट पॅच म्हणजे जमिनीच्या तुकड्यामध्ये थोड्याशा आपल्याला गाजर दिसत आहेत. Yummy, what lovely red carrots. The tortoise is a far behind. I will eat a few carrots. आणि तो काय करतो की आता मी थोडंसं खाऊन घेतो, खूप यमी आहे. आणि पाठीमागे खूप कासव दिसतोय, तर आपण काय करूयात, आता खाऊन घेऊयात, म्हणून तो खायला बसतो. But he ate a lot of carrots. Crunch, crunch, crunch. त्याने खाताना जो आवाज आलेला आहे, क्रंच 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 असा आवाज आलेला आहे. आणि त्यानं काय केलं? लॉट ऑफ कॅरोट्स म्हणजे भरपूर असे कॅरोट्स ना खाल्लेले आहेत. Then the hare came to a radish patch. त्याच्यानंतर तो पुढे चालायला लागतो, त्याला पुढे रॅडिशचा पॅच म्हणजे त्या जमिनीच्या तुकड्यामध्ये मुळा लावलेला आहे. Slurp, what a juicy white radish, I will eat only a few. आता मी काय करतो, थोडंसं खातो, जास्त काही खात नाही, थोडंसं खातो. म्हणून त्याला त्याचा मनाचा मोह आवरत नाही आणि तो परत खायला बसतो. But he ate up quite a few. आणि त्याने तिथंसुद्धा खायला सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, then the hare came to another vegetables patch. बघा, आता तो काय केलेला आहे, परत थोडंसं पुढे येतो, तिथं व्हेजिटेबल म्हणजे पालेभाज्या ज्या आहेत, लिफी व्हेजिटेबल त्याला तिथं दिसतात आणि तो तिथं परत आणखीन आपल्या मोहामध्ये जातो. Fresh leafy vegetable, so good to eat. आता त्याला फ्रेश आणि लिफी व्हेजिटेबल्स आहेत, पालेभाज्या असलेलं ते शेत खूप आवडतं आणि त्याला ते खाण्याचं मन होतं. So he ate up quite a few. त्याने परत थोडंसं खायला सुरू केलं. Munch, munch, munch. The hare was now too full. आता ससा कसा झाला होता? एकदम फुल झाला होता, त्याचं पोट डम्म झालेलं होतं. He ran hop itty hop hop itty hop. आता त्याला चालणं सुद्धा खूप अवघड व्हायला लागलं होतं आणि आता त्याचे डोळे जे आहेत ते झोपीला आलेले होते. He was a feeling a very sleepy. त्याला आता खूप झोप येत होती. I will take a little nap. आता तो काय म्हणतो, मी थोडीशी काय करतो, एक डुलकी मारतो किंवा डुकली घेतो झोपीची, असं म्हणून तो काय करतो बघा, झोपायला लागतो. He slept under a tree. He slept on and on. बघा, आता तो त्याने काय केलं, एका झाडाच्या खाली तो झोपी गेला आणि तो एवढा गाढ झोपला की त्याला भानच नाही राहिलं. All this while the tortoise didn't stop. He walked on and on. आणि बिचारा कासव कुठंहीच थांबला नाही, तो आपला हळू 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 आपल्या गतीने काय करत राहिला, चालत राहिला. The tortoise reached the mango tree. आणि शेवटी फायनली त्या मँगोच्या झाडाजवळ हेअरच्या अगोदर टॉर्टॉइज जाऊन पोहोचलेला आहे. The hare wake up, he ran to the mango tree. The hare wake up. आता सशाला जाग आलेली आहे आणि तो धावत धूम पळत सुटलेला आहे मँगो ट्री पर्यंत. आता तिथे गेल्यावर त्याला काय दृश्य दिसलं? What did the hare see? काय दिसलं असेल बरं त्याला? हा हा हा, slow but steady wins the race. कासव खूप हसला आणि तो काय म्हणतो, हळू का होईना पण मीच ही शर्यत जिंकलो, असं म्हणून त्याने सशाला खिजवलेलं आहे. आणि आता सशाला खूप वाईट वाटतंय आणि तो त्याने काय केलेलं आहे, हिरमुसला चेहरा करून थांबलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, या स्टोरीवरून तुमच्या हे लक्षात यायला पाहिजे की एखाद्या व्यक्तीला आपण त्याच्या त्या कुठल्याही सवयी बाबतीत आपण त्याला कमी समजायचं नाही. जो तो माणूस ज्याच्या त्याच्या ठिकाणी योग्य असतो आणि तो त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याचे कार्य पूर्ण करत असतो. त्यासाठी आपल्याकडे असलेल्या एखाद्या चांगल्या गोष्टीचा गर्व आपल्याला कधीही होता कामा नये. हाच एक छोटासा बोध आपल्याला या धड्यामधून मिळत आहे. आशा करते तुम्हाला हा धडा समजला असेल आणि याच्यातून जो योग्य बोध आहे तो तुम्ही घेतला असेल. चला तर विद्यार्थ्यांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.